ओके. तर पालक जेव्हा आपल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी येतो, तर first impression is very important. तर तो जेव्हा रिसेप्शनमध्ये पाऊल ठेवतो, तेव्हापासून तुमची कस्टमर सर्व्हिस सुरू होते. तर तुमचे काउन्सिलर्स कशा प्रकारे पालकांशी बोलतायत, ते किती त्यांना कसं त्यांना welcome करतायत, त्यांना माहिती देतायत का, त्यांना जे काय त्यांचे प्रश्न आहेत त्याची उत्तरं योग्य प्रकारे देतायत का, तर इथून तुमचं कस्टमर सर्व्हिस पालकांना कळतं की ही शाळा माझे प्रश्न सोडवणार आहे का, किंवा ही शाळा माझ्या मुलाला मला जे हवं आहे ते देणार आहे का. तर यासाठी तुम्ही जिथे शाळा सुरू करणार आहे त्या जागेच्या आसपासच्या प्रायव्हेट स्कूलचा सर्वे करावा लागतो की त्या आसपासच्या प्रायव्हेट स्कूल्समध्ये काय फॅसिलिटी शाळा ती देतीये किंवा त्यांची फी किती आहे, त्यांच्याकडे किती मुलं आहेत. कारण मला तुम्ही विचाराल तर माझ्या शेजारच्या शाळेबरोबर माझं कॉम्पिटिशन होऊच शकत नाही. कारण का, प्रत्येक शाळेला एक लिमिट असतं की मी माझ्या शाळेमध्ये किती मुलं घेऊ शकते. जर माझं लिमिट जर 50 मुलं एका वर्गात आहे किंवा 40 मुलं एका वर्गात आहे, त्याच्यावरती मी जाऊच शकत नाही. मग नवीन येणाऱ्या मुलाला दुसरी कुठल्या तरी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावंच लागतं. त्यामुळे आजूबाजूच्या शाळांनी एकमेकांना कॉम्पिटिशन म्हणून बघणं चुकीचं आहे. आता माझी CBSE school आहे, तर CBSEचे स्कूलचे नॉर्म्स असे आहेत की मी एका वर्गामध्ये 40पेक्षा जास्त मुलं नाही घेऊ शकत. तर 40चं लिमिट आहे. हे क्लासरूमसाठी झालं. पण माझ्याकडे जर 2 एकर जागा आहे किंवा जर माझ्याकडे 1 एकर जागा आहे, तर मला CBSE फक्त 2 सेक्शनची परमिशन देतं. म्हणजे पहिलीच्या वर्गाचे माझ्याकडे फक्त 2 सेक्शन असू शकतात, म्हणजे 80 मुलं एका वर्गात 40, दुसऱ्या वर्गात 40. त्यामुळे 80च्या वर मी घेऊ शकत नाही. तेच जर माझ्याकडे अजून एक सेक्शन मला सुरू करायचं आहे, तर मला ॲडिशनल 2000 स्क्वेअर फीट ही जागा शाळेला संलग्न दाखवावीच लागते, ती दूर असून चालत नाही. तर मला तिसरी शाखा सेक्शन जर ओपन करायचं आहे, अजून 40 मुलं जर मला ॲडमिशन द्यायची आहेत, तर मला आजूबाजूला अजून 2000 स्क्वेअर फीट इतकी जागा CBSEला दाखवावी लागते. त्यामुळे प्रत्येक शाळेला एक स्पेसिफिक लिमिट आहे. एका शाळेमध्ये मॅक्सिमम 1800 मुलं, खूपच मोठी जागा असेल 4 एकर 5 एकर, तर मॅक्सिमम 3000पर्यंत आपण जाऊ शकतो. कारण तेवढ्याच्यावर मॅनेजमेंट करणं चुकीचं पण आहे आणि होतही नाही. कारण ट्रान्सपोर्टचा भाग आला त्याच्यामध्ये, कॅन्टीन फॅसिलिटी आली, पिकअप आणि ड्रॉपला जेव्हा पेरेंट्स कार्स घेऊन येतात त्यांची सोय होतीये का, या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला पाहायला लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे क्लासरूम. तुम्ही इथे मागे बघताय, मी एक वॉलपेपर लावलेला आहे. रंग कोणाला आवडत नाही? लहान मुलांना तर आवडताच, आपल्याला मोठ्यांना सुद्धा रंग आवडतात. तर तुम्ही क्लासरूम किती कलरफुल करताय, एखादा मुलगा वर्गात येतो तेव्हा त्याचा मूड कसा चेंज होतोय, तर याकडे सुद्धा शाळांनी लक्ष द्यायची गरज आहे. मुलंच नाही, जेव्हा पेरेंट्स ॲडमिशनला माझ्याकडे येतात तर क्लासरूममधले कलरफुल पडदे बघून किंवा कलरफुल वॉलपेपर बघून त्यांनाही छान वाटतं की ही क्लासरूम माझ्या मुलासाठी एकदम योग्य आहे, तो इथे खूप हॅपी राहील. कारण हॅपीनेस क्वोशंट पण फार महत्त्वाचा आहे. आता पालकांना काय हवं आहे मुलांसाठी? एक हॅपीनेस आणि सक्सेस. तर ह्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे.